नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरातील दुःखद बातमी. मजाब मुजावर यांचे हृदयविकाराने निधन. 5:30 वाजता अंतिम विधी. मजाब मुजावर यांच्या अचानक निधनानं मुजावर परिवारामध्ये शोक. आता बातमी विस्ताराने. परंडा येथील मजाब नसिरुद्दीन मुजावर वय 55 वर्ष यांचे पहाटे 4 वाजेच्या सुमारास हृदयविकारानं निधन झालं. मजाब मुजावर यांच्या अचानकपणे झालेल्या निधनानं संपूर्ण मुजावर परिवारात शोककळा पसरली आहे.
चिट्ठी न कोई संदेश, जाने वो कौन सा देश जहाँ तुम चले गए, जहाँ तुम चले गए. इस दिल पे लगा के ठेस, जाने वो कौन सा देश जहाँ तुम चले गए.
मजाब मुजावर हे मनमिळाऊ स्वभावाचे होते. त्यांच्या या अचानक निधनानं मित्रपरिवारामध्ये शोक पसरला आहे. मजाब मुजावर हे माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांचे निकटवर्तीय होते. अनेक दशकांपासून त्यांचे पारिवारिक संबंध आहे. मजाब मुजावर हे जियाउद्दीन वस्ताद यांचे चुलत भाऊ तर शिवसेनेचे माजी नगरसेवक डॉक्टर अब्बास मुजावर यांचे चुलते होते. अंत्यविधीसाठी संध्याकाळी 5:30 वाजता मुजावर गल्ली येथून निघून हजरत ख्वाजा बदरुद्दीन दर्गा येथील कब्रस्तानमध्ये दफनविधी करण्यात येणार आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.